मित्रांनो, जसे आपण सर्वजण जाणतो की मृत्युलोक म्हणजे पृथ्वीलोकावर 84 लाख योन्यांमध्ये जीवजंतू निवास करतात आणि त्यातील एक मनुष्य योनी आहे, ज्यामधून आपला जन्म झाला आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या अनेक व्हिडिओंमध्ये तुम्हाला सांगितले आहे की मृत्यूनंतर प्राण्याला त्याच्या कर्मांनुसार पुढचा जन्म मिळतो आणि जेव्हा एखादा प्राणी त्याच्या मागील जन्मात अधिकाधिक सत्कर्म करतो तेव्हा त्याचा जन्म मनुष्य योनीत होतो. परंतु मित्रांनो, धर्मशास्त्रांच्या मते इतर सर्व योन्यांच्या तुलनेत जीवाला मनुष्य योनीतच सर्वात जास्त कष्ट भोगावे लागतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगणार आहोत की मनुष्याला आईच्या गर्भापासून मृत्यूपर्यंत कोणकोणत्या प्रकारच्या कष्टांचा सामना करावा लागतो याचे वर्णन भागवत पुराणात केले आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा एखादा प्राणी मृत्यूनंतर मनुष्य योनीत जन्म घेतो तेव्हा तो सर्वात प्रथम देवाने निश्चित केलेल्या पुरुषाच्या वीर्याचे रूप घेऊन स्त्रीच्या गर्भात प्रवेश करतो. तिथे तो एका रात्रीत स्त्रीच्या रजामध्ये मिसळून एक होतो. नंतर 5 रात्रीत तो लहान कणाच्या रूपात होतो आणि त्यानंतर अंड्यासारख्या रूपात परिणित होतो. याच प्रकारे एका महिन्यात त्याचे डोके तयार होते. 2 महिन्यात हात पाय इत्यादी अवयव तयार होतात आणि 3 महिन्यात नख, हाड, त्वचा, स्त्री पुरुषाचे चिन्ह आणि इतर तयार होतात. 4 महिन्यात त्यात मांस तयार होऊ लागते. मग 5व्या महिन्यात गर्भात वाढणाऱ्या बाळाला भूक आणि तहान लागू लागते आणि 6व्या महिन्यापासून तो गर्भात फिरू लागतो. त्यावेळी आईने घेतलेल्या अन्न, पाणी इत्यादींनी त्याची भूक भागू लागते आणि तो किडे इत्यादींच्या उत्पत्ती स्थानी पडून राहतो. तो सुकुमार असतोच. तेव्हा तिथले भुकेले किडे त्याचे अंग नोचतात. तेव्हा प्रचंड क्लेशामुळे तो प्रत्येक क्षणात बेशुद्ध होतो. इतकेच नाही तर आईने खाल्लेल्या कडू, तिखट, गरम, खारट, रुक्ष आणि आंबट पदार्थांच्या स्पर्शाने त्याच्या संपूर्ण शरीरात वेदना होऊ लागतात. तो जीव आईच्या गर्भाशयात आवरणाने लपेटलेला आणि आतड्यांनी वेढलेला असतो. त्याचे डोके पोटाच्या दिशेने आणि पाठीचा कणा व मान वाकलेले असतात. आईच्या गर्भात मनुष्य पिंजऱ्यात बंद असलेल्या पक्ष्यासारखा असतो, जो पराधीन असून अंग हलविण्यास सुद्धा असमर्थ असतो. या अवस्थेत त्याला दिव्य शक्तीच्या माध्यमातून स्मरणशक्ती मिळते, ज्यामुळे त्याला त्याच्या मागील जन्मातील कर्म आठवू लागतात.
तेव्हा तो अस्वस्थ होतो आणि त्याचा श्वास गुदमरू लागतो. मग सातवा महिना सुरू झाल्यावर त्याच्यात ज्ञानशक्तीही विकसित होऊ लागते, ज्यामुळे तो एका जागी थांबू इच्छित नाही. तेव्हा स्थूल शरीरात अडकलेला तो जीव प्रचंड घाबरून दीन स्वराने कृपेची याचना करतो आणि त्याने हात जोडून त्या परमेश्वराचे स्मरण करतो, ज्याने त्याला आईच्या गर्भात टाकले आहे. आईच्या गर्भात असलेला जीव परमेश्वराकडे अशी विनंती करतो की, हे प्रभू, मान्य आहे की मी फार अधर्मी आहे, मान्य आहे की मी फार पापी आहे आणि तुम्ही मला जे हे स्थान दाखवले आहे ते माझ्यासाठी योग्यच आहे. मी शरीररहित असूनसुद्धा पंचभौतिक शरीराशी संबंधित असल्याचे दिसते, त्यामुळे इंद्रिय गुण, शब्दादी विषय आणि अहंकाररूपी विरोधाभास मी अनुभवतो. यानंतर भागवत पुराणात सांगितले आहे की देहधारी जीव दुसऱ्या देहात म्हणजे आईच्या गर्भाच्या आत मल, मूत्र आणि रक्ताच्या विहिरीत अडकलेला असतो. पचनरसाच्या उष्णतेमुळे गर्भात असलेल्या जीवाचे शरीर अत्यंत तापत असते. या कष्टांबद्दल विचार करत तो जीव गर्भाबाहेर पडण्याची तीव्र इच्छा बाळगतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करत राहतो की, हे भगवन, मला इथून कधी सोडवले जाईल? मग गर्भात असलेला मनुष्य विचार करतो की पशुपक्षी इत्यादी इतर जीव त्यांच्या मूढ बुद्धीनुसार त्यांच्या शरीरात होणारे सुखदुःख यांचेच अनुभव घेतात. परंतु भगवन, मी तर तुमच्या कृपेने साधन संपन्न शरीरधारी झालो आहे. त्यामुळे तुमच्यामुळे मिळालेल्या विवेकबुद्धीने मी माझ्या शरीराच्या आत आणि बाहेर अहंकाररूपी आत्म्याचा अनुभव घेतो. या अत्यंत दुःखाने भरलेल्या गर्भाशयात जरी तो मोठ्या कष्टात राहत असेल तरीही बाहेर पडून या संसाराच्या अंधकूपात पडण्याची त्याला अजिबात इच्छा होत नाही, कारण तिथे जाणाऱ्या जीवाला तुमची माया वेढून घेते, ज्यामुळे त्याच्या शरीरात अहंकाराची भावना निर्माण होते आणि त्याच्या परिणामी त्याला पुन्हा या संसार चक्रातच राहावे लागते. म्हणून तो भगवानाकडे वारंवार विनंती करतो की जितक्या लवकर होईल तितक्या लवकर त्याला या कष्टांमधून आणि सांसारिक मोहमायेपासून मुक्ती मिळावी. मग 9व्या किंवा 10व्या महिन्यात जेव्हा मनुष्य आईच्या गर्भातून या मृत्युलोकात येतो तेव्हा त्याची सगळी स्मृती नष्ट होते. तो उलट्या गतीने प्राप्त होऊन जोरजोराने रडू लागतो. मग आईवडिलांकडून त्याचे पालनपोषण केले जाते. बाल्यावस्थेत जेव्हा मनुष्याला खाटेवर झोपवले जाते तेव्हा अनेक किडे त्याला चावत राहतात, पण त्यावेळी त्याच्यात शरीर खाजवणे किंवा कूस बदलणे याचेही सामर्थ्य नसल्यामुळे त्याला मोठे कष्ट सहन करावे लागते. त्याची त्वचा अतिशय नाजूक असते, त्यामुळे तो रडण्याव्यतिरिक्त काही करू शकत नाही.
याच प्रकारे मनुष्य बाल्यावस्थेचे दुःख भोगून तारुण्यात प्रवेश करतो. यावेळी त्याला इच्छित भोग मिळत नाही, तर अज्ञानामुळे त्याचा राग वाढतो आणि तो शोकाकुल होतो. शरीराबरोबरच अभिमान आणि राग वाढल्यामुळे मनुष्य स्वतःचा नाश करण्यासाठी इतर कामुक पुरुषांशी वैर करतो. इतकेच नाही तर खोटी बुद्धी आणि अज्ञानामुळे मनुष्य माझे असा अभिमान करतो. जे शरीर मृत्यूपर्यंत अनेक प्रकारचे दुःखच देते, त्यासाठीच तो अनेक प्रकारचे कर्म करतो, ज्यामध्ये अडकून त्याला वारंवार संसार चक्रात जन्म घ्यावा लागतो. इतकेच नाही तर मनुष्य योनीत जन्म घेतल्यानंतर जर एखाद्या मनुष्याचे भोगांमध्ये आसक्त असलेल्या कामुक पुरुषांशी संग करतो आणि तो त्याचेच अनुकरण करू लागतो, तर पुन्हा तो नरक योनीत जन्म घेतो. ज्याच्या संगामुळे मनुष्याची पवित्रता, दया, वाणीचे संयम, बुद्धी आणि इंद्रियांचे संयम असे सद्गुण नष्ट होतात. म्हणून भागवत पुराणात सांगितले आहे की कोणत्याही मनुष्याने अशा लोकांशी मैत्री करू नये जे नेहमी स्त्रियांशी संगम करण्यात गुंतलेले असतात. असे अस्वस्थ आणि मूर्ख असतात. कारण जीवाला दुसऱ्या कोणाच्या संगतीमुळे असा मोह आणि बंधन होत नाही, जसे स्त्री आणि स्त्रियांच्या संगत्याने होते. यासोबत एक कथा सांगितली आहे की एकदा परमपिता ब्रह्माजी आपल्या कन्या सरस्वतीला पाहून तिच्या रूपसौंदर्याने मोहित झाले आणि तिच्या हरण रूपात पळून गेल्यावर मृग रूप धारण करून तिच्यामागे धावत होते. म्हणून असा कोणता पुरुष असेल ज्याची बुद्धी स्त्री रूपी मायेत मोहित होत नाही. इतकेच नाही तर स्त्रीरूपी मायेत एवढे सामर्थ्य आहे की ती आपल्या भुव्या म्हणजे डोळ्यांनी मोठमोठ्या दिग्विजयी वीरांना पायांनी तुडवून टाकते. जो पुरुष योगात सर्वोच्च पदावर आरोहित होऊ इच्छितो किंवा ज्याला ईश्वर सेवेच्या प्रभावामुळे आत्मा अनात्म्याचा विवेक झाला आहे, त्याने स्त्रियांचे संग कधीच करू नये, कारण त्यांना अशा पुरुषासाठी नरकाचे उघडे द्वार सांगितले आहे. जो मनुष्य आपल्या जीवनात स्त्रीत आसक्त असतो आणि मृत्यूच्या वेळी देखील स्त्रीचाच विचार करत असतो, त्याला पुढच्या जन्मात स्त्री योनी प्राप्त होते. मनुष्यरूपी जीवन मिळाल्यानंतर जर एखादा मनुष्य कोणत्याही जीवाची हत्या आपल्या भौतिक सुखांच्या प्राप्तीसाठी करतो, तर पुढच्या जन्मात त्याला त्याच जीवाच्या योनीत जन्म घेऊन कष्ट भोगावे लागतात. मग मनुष्याचे वय जेव्हा उतरणीला लागते, म्हणजेच जेव्हा तो आपल्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात प्रवेश करतो, तेव्हा त्याला या जन्मात केलेल्या कर्मांनुसार या मृत्युलोकावर शारीरिक आणि मानसिक यातना सहन कराव्या लागतात.
म्हणजेच जर एखादा मनुष्य आपल्या आईवडिलांची वृद्धापकाळात सेवा करत नाही किंवा त्यांना घरातून बाहेर काढतो, तर त्याची संतान देखील वृद्धापकाळात त्याच्याशी तसाच वागणूक करते जसे त्याने आपल्या आईवडिलांसोबत केली होती आणि हे जीवनचक्र सतत चालूच राहतो. आणि मग जेव्हा मनुष्य मृत्यूपंथावर असतो तेव्हा त्याला आईच्या गर्भाप्रमाणेच पुन्हा एकदा दिव्य शक्ती मिळते आणि त्याला त्याच्या अनेक जन्मांचे कर्म आठवू लागतात. हे कळल्यावर मनुष्य पुन्हा विलाप करू लागतो आणि भगवंताकडे वारंवार विनंती करतो की हे प्रभू, या कष्टरूपी जीवनचक्रातून मला कधी मुक्ती मिळेल? मी असं काय करावं की ज्यामुळे मला तुमच्या चरणांमध्ये आश्रय मिळू शकेल? त्यावेळी तो आपल्या केलेल्या वाईट कर्मांची आठवण करून वारंवार रडतो. तो विचार करतो की मी माझ्या कर्मांबद्दल माझ्या कुटुंबियांना सांगून टाकावं, पण तो तसं करू शकत नाही. तेव्हा भगवान त्याला सांगतात की तुझ्याकडे जेव्हा चांगले काम करण्याची वेळ होती त्यावेळी तुम्ही लोक काम, क्रोध यांना आसक्त होऊन वाईट काम करत होतात आणि आता जेव्हा तुला कष्ट सहन करावे लागत आहे तेव्हा तू मला मुक्तीची आठवण करतोस. असं कधीच होऊ शकत नाही. म्हणूनच देहधारी पुढील जन्मात चांगले कर्म कर, जेणेकरून तुला माझ्या चरणांमध्ये स्थान मिळू शकेल. मग त्यानंतरच आम्ही त्याच्या शरीरातून आत्मा काढून नेत असतो आणि उरतो तो फक्त स्थूल शरीर. म्हणूनच मानवाने भगवंताने दिलेल्या या मनुष्यरूपी जीवनात अधिकाधिक सत्कर्म करून जन्ममृत्यूच्या चक्रातून स्वतःला मुक्त करावे आणि कायमच भगवंताच्या चरणांमध्ये आपले स्थान बनवावे. मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.